नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर किचन पण आपलं सगळं सामान काढलं किचनमधलं पण. आता इथं काम चालू करायचे. फ्रीज वगैरे सगळं एका रूममध्ये भरले, खेचू खेचक राडा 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 चालू आहे आता सगळं. आता पाच सहा दिवस अनुष्का कशी बसली इथं? का बसली का ग? आता डोकंच चालू ना काय,
नाही कंटाळा.
कंटाळा आलाय व्हय. अनुष्काला ह्यांना सकाळची शाळा होती आहे का नाही? तर भरले हो का असं सगळं. असं द्या आता एक सात आठ दिवस असंच काढावं लागणार आहेत कसं तरी. बाहेर ये बाळ, कलरचं काम पण चालू आहे. त्याचबरोबर मिस्त्री आले आहेत आमचे गावडे मिस्त्री.
थांब मला कलर मला काल नाही नाही, हे लगेच संपून जाते, पंधरा मिनिटे जाणार नाही ग.
इकडे हे आहे तर
अश्विनी पाण्याच नाही गेलं. हे फोडा मिस्टर तुमच्या चाकून.
हं परत बघा म्हणता लय झालं कमी झालं. तर इकडं चाललंय मिस्त्रीचं दोघांचं. मिस्त्री आल्या आहेत. काय म्हणता मिस्त्री?
काय नाही, आलोय काम कराय, कलर द्यायला.
मिस्त्री पळू पळू आलं, म्हणलं चला जाव.
काल त्यांनी दोन तीन दिवस हे काय ते शिमिटाचं ते भरलं, त्याच्यामुळे त्यांच्या हाताला काय झाले,
गर पडल्यात
गर पड
गर पडल्या ते
गर.
गर पडल्यात, मला जेवायला सुद्धा येणार.
हा, जेवायला ना आता गर पडल्या, गराच खायचा, शिरा नाही खायचा.
शिरा नाही काय.
हा, गरा खायचा पातळ ते घट्ट शिरा.
काय ओतलं तुम्ही?
वॉटर फिक्सिसचं लिक्विड आहे.
वॉटर फिक्सचं लिक्विड आहे, पाण्याची गरज नाही जेवायला.
हम्म चाललंय तर आलेत मिस्त्री.
थांबा, काल टाकून देत नाही.
इकडं आमची माही हाय.
तुम्हीच लावा ते हाताला लागला.
आणि वरती कलरचं काम चालू आहे, वरती पण दाखवते. आमच्याच गावातले आहेत काका. चालू केलाय आताशी बाळा. कौलाचा कलर चालू आहे द्यायचा. चल हा देते. असा कौलाचा कलर द्यायला चालू केले. आधी कौलाचा द्यायचा आहे का नाही पूर्ण.
आधी पूर्ण.
काय म्हणतात आपल्याच गावातले काजडमधले मोरे आहे का नाही? बरेच जणांचं म्हणजे इथलं सगळ्यांचं काम ह्यांच्याकडेच असतं.
हो.
तर चाललंय आता असं दोन हात बसायचे कौलाला आणि मग परत खाली पुट्टी भरून खालचा कलर चालू आहे. तर ह्यांचं असं इकडं काम होतंय म्हणायचं. एवढ्या सात आठ दिवसात आपल्या घराचं पूर्ण काम होतंय. लाईटीचं, कलरचं.
मला एक तर
काल जे जिथं जिथं ते राहिले होते थोडं थोडं सांदी दिसायच्या त्या सगळ्या काल एक पोत्याचा माल कालवून भरून टाकलं काल दिवसभर आम्ही. इकडं मिस्त्री मिस्त्रींचा फोन काय बंद नाही.
चालतंय. हम्म. हो हो, चालतंय चालतंय.
तर हाय भरून घ्यायचंय किचन मधलं पण, त्याच्यामुळे सगळा राडा काढलाय.
चाललंय ही काय करता.
घ्या देवाचं नाव आता, करा चालू आहे का नाही, म्हणजे पूर्ण होईल.
हा, चला बारकी थापी घ्यायची.
बर बाय, एवढा चाकू ठेवू का आता?
एवढंच उरकायचं.
चाललंय तर. आज मिस्त्री आले ते बरं वाटतंय तुम्हाला?
बरं बरं.
कशाचं हाताला गर पडले काय सांगू तुम्हाला.
रक्त निघतंय हातातनं.
रक्त निघते, जेवायलाच आहे ना, पुणे पुगळतोय ह्याच्यातनं.
काय बोललात?
उपाशी सकाळ काय सांगू. आणि भात खायचा ना, भात खायला की तब्येत वाढते. करायचं काय?
खरंच तुमची तब्येत कमी झाली आहे थोडी.
काय बोलते खरंच.
तसं अंग अंग चोरून घेऊ नका.
हम्म.
तर काय नाही चाललंय आज जरा बाई छानला सुख भेटत, मिस्त्री आल्यात त्यांच्यामुळं. चाललंय तर
मिस्त्री टेबल आणून देतो.
चाललंय तर मला आलंय काम, मी चाललंय लाकडीला.
बोट घेऊन ये.
बोट तसली हातात घालायची बोट आणायची आहेत. ह्यांच्या हाताला लय गर पडले तर इथं. त्यांनी पण इकडं म्हणजे ते काय बसणार नाही तर त्यांनी पण इकडं एक घमिलं कालवलंय, ते पण चालू करणार आणि मग खाली कलर चालू होईल. अशा पद्धतीने चाललंय काम. चाललंय लाकडीला आले घेऊन. काम झालेलं आहे माझं. स्वयंपाक ही मी लवकरच आवरलेला आज. धुणं भांडी पाणी भरून. आज काय झाडायचं पुसायचं एवढं काम नाही, पण तरी किचनमधलं ही सगळी भांडी ही काढून मधल्या घरात लावून ठेवली. हा त्या आलत्या जेवाय बोलवायला, चाललं असेल जेवण. आता जेवायला बघू. काय चाललंय?
कोथमीर पिशवीत असले.
नासली
पिशव्या घेऊन चाललंय. मला वाटतं कोथमीर काढायला चाललाय काय?
हा,
कोथमीर काढायला चालल्यात आता.
चालली बापूची भाकर आहे भूक मला तशी भुक्या लागत्या.
हां, बापूंला भूक लागली असेल मग काय.
मग काय तर आता काय कर उरकाला तर काय करते तर तिकडं नाही येईन की गार गाडी अण्णा.
चालत जाणार आहे का? कोण ते लाकडीलाच चालली. चला.
चल मग, तू चालली का?
हा ती हे आणायच्यात, तसली बोट आणायच्यात.
कशाला? हा? ही होय वाहते, ही पिशवी नाही घ्यायची का? ती दावून कोयता भेटला का?
नाही अगं, चप्पल ती माझी मला दे.
ती गुलाबी चप्पल ग का इकडं आहे. चला तर आत्यांना पण सोडती जाता जाता रानात.
हा.
चला तर बाय सगळ्यांना. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की कमेंट करून, आणि बाय बाय सगळ्यांना.